राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
गेली अनेक शतकं आपला शेजारी असलेल्या चीनबरोबरचे आपले संबंध विलक्षण गुंतागुंतीचे आहेत. साम्यवादाचं नाव लावणाऱ्या चीनमध्ये आज प्रत्यक्षात प्रारूप आहे नियंत्रित भांडवलशाहीचं. चीन जितका आधुनिक तितकाच ऐतिहासिकही. आज भारताबरोबरचा संघर्ष असेल वा अमेरिकेशी स्पर्धा, चीनी सत्ताधीश आपली धोरणं ठरवताना इतिहासात दडलेल्या सूत्रांचा आधार घेत असतात. हे चकित करणारं विलक्षण चीनी प्रारूप समजावून देणारं Rajhans प्रकाशनानं प्रकाशित केलेलं girish kuber लिखित मेड इन चायना या पुस्तकातील निवडक उतारा आपण आता ऐकणार आहात ओंकार थोरात यांच्या आवाजात. थ्युसिडिडीसचा सापळा या विद्यमान कथेच्या मूळ लेखकाचं नाव बाई मेचू. पण कथेची सुरुवात मात्र त्याआधी दोनेकशे वर्ष म्हणजे अठराशे एकोणचाळीसच्या आसपास. ग्रेट ब्रिटन आणि चीन यांच्या त्यावेळी पहिलं युद्ध झडलं. त्याला कारण होता चीनचा निर्णय. त्या निर्णयानं चीननं आपल्याच देशात पिकणाऱ्या अफूच्या व्यापारावर नियंत्रण आणली. ब्रिटिश व्यापाऱ्यांना या अफूत चांगलाच रस होता. ब्रिटिश व्यापारी चीनमधून ही अफू भारतात, कलकत्त्यात, आजचे कोलकाता इथं आणायचे आणि मग ती जगभर विकली जायची. आता अफू म्हटलं की एकदम दचकायला होत असलं तरी तेव्हा अफूचा वापर अगदी राजमान्य होता. आपल्याकडेही पोरांचं लटांबर सांभाळावं लागणारी आजी त्यातल्या सतत किरकिऱ्या नातवाला अफूच्या मात्रेचा एखादा वळसा सहज चाटवायची. गपगार झोपून जायची पोरं त्यामुळं. तर या अफूच्या व्यापारात त्यावेळी रग्गड पैसा होता. या पैशातनं तर पहिली औद्योगिक क्रांती ग्रेट ब्रिटननं आणि म्हणून जगानं अनुभवली. तर चीननं त्या अफू विक्रीवर नियंत्रण आणल्यानं साहेब संतापला. वास्तविक अफू चीनची, त्यावर विक्रीचा अधिकार त्या देशाचा, पण आरेरावी मात्र इंग्लंडची, असा हा प्रकार होता. एकमेव महासत्ता होता तो देश त्यावेळी. दीडशेहून अधिक देशांवर राज्य होतं इंग्लंडचं. त्यामुळं एखाद्या जमीनदारासारखी वृत्ती असलेल्या इंग्लंडला राग आला चीनचा, अफू विक्रीवर नियंत्रण आणली म्हणून. म्हणून मग इंग्लंडनं हल्ला केला चीनवर. पहिलं ओपियम वॉर म्हणतात ते हेच. तीन वर्ष चाललं ते. साहजिकच त्यावेळी अद्ययावत युद्धसामुग्री असलेल्या ब्रिटनचा या युद्धात विजय झाला.
पुढं बारा चौदा वर्षांनी आणखीन एक युद्ध झालं या दोन देशांमध्ये. त्यातही चीनचा सडकून पराभव झाला. पराभूताला जेत्याच्या मानहानीकारक अटी सहन कराव्या लागतात. चीनवरती वेळ आली. या दोन देशात अनेक असे असमान करार झाले. त्यातला एक म्हणजे हाँगकाँग हे बेट चीननं इंग्लंडला आंदण म्हणून दिलं आणि दुसरं म्हणजे चीनमध्ये वास्तव्यास असलेल्या व्यापार उदिमासाठी येणाऱ्या ब्रिटिश नागरिकांना चीनचा नव्हे तर ब्रिटिश कायदा लागू होईल अशी अत्यंत अपमानास्पद अट इंग्लंडनं चीनवर लादली. नंतरच्या या अशा युद्धांमुळं आणि त्याहूनही मुख्य पराभवांमुळं अनेक युरोपीय, रशियन देशांनी अशाच कमी अधिक प्रमाणात अपमानास्पद अटी चीनवर लादल्या. यातला शेवटचा अपमान चीनला सहन करावा लागला तो पहिल्या महायुद्धानंतर. त्यानंतरच्या विख्यात व्हर्सायच्या तहानं त्या युद्धात चीननं दोस्त राष्ट्रांना पाठिंबा दिला. त्याला एक कारण होतं. जपाननं कब्जा करण्याआधी चीनचा शांडोंग प्रभाग एकेकाळी जर्मनीच्या साम्राज्याचा भाग होता. पहिल्या महायुद्धात जर्मनीचा पराभव झाला. या युद्धात विजय झाला तर हा प्रदेश दोस्त राष्ट्र चीनला परत करतील ही दोस्तांना पाठिंबा देण्यासाठी चीनची अट. पण तो काही सहजासहजी मान्य होईना. त्यासाठी चीनला दोस्त राष्ट्रांच्या बऱ्याच नागदुऱ्या काढाव्या लागल्या. आपलाच भूभाग आपल्याला परत मिळत नाहीये हे पाहून चीनमध्येही अस्वस्थता निर्माण झाली. त्यातूनच चार मे एकोणीसशे एकोणीस या दिवशी बीजिंगमध्ये विद्यार्थ्यांची निदर्शनं झडली. चीनच्या राष्ट्रवादी पुनरुत्थानात महत्त्वाची असलेली चार मे चळवळ तीही. त्याआधी साधारण सात वर्ष म्हणजे एकोणीसशे बारा साली चीनी प्रजासत्ताक जन्मलं, चैंग काई शेक यांच्या नेतृत्वाखाली. चीनची अखंडता, सार्वभौमिकता यांची पुनःस्थापना करण्याचा संस्थापक चैंग शेक यांचा दावा होता. पण ते काही त्यांना जमेना. उलट चीन अधिकाधिक विकलांग होत गेला आणि एकोणीसशे एकतीस साली तर जपाननं हल्ला करून चीनच्या मांचुरिया प्रांताचा लचका तोडला. चीनची अभेद्य भिंतही जपाननं भेदली. चीन पार केविलवाणा झाला. अशावेळी एखाद्या देशानं काय केलं असतं तर उत्कृष्ट लष्करी नेतृत्व पुढं आणलं असतं, औद्योगिक विकासाला चालना देत आर्थिक प्रगती साधली असती आणि आपल्या प्रतिस्पर्ध्यांना, शत्रूंना ललकारलं असतं. या सगळ्याला चीननं सुरुवात केलीच, पण त्याच्या जोडीला आणखी एक केलं. आपल्या भूभागाच्या नकाशाकर्त्यांना हाताशी धरलं. आपला नक्की भूप्रदेश किती, आपण कुठून कुठपर्यंत पसरलोय, आपली सामुद्री हद्द काय, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं चीनला शोधायची होती. त्यासाठी एकोणीसशे तेहतीस ते एकोणीसशे पस्तीस या काळात चीननं अनेक नकाशे तयार करून घेतले. या सर्व नकाशाकर्त्यांचा मेरुमणी बाई मेचू.
हा चीनमधला अत्यंत आदरणीय म्हणता येईल असा नकाशाकर्ता, कार्टोग्राफर. देशावर प्रेम करण्याची सुरुवात देशाच्या नकाशावर प्रेम करण्यापासून होते. देश उभारायचा असेल तर आधी चांगले नकाशे तयार करायला हवेत, अशा अर्थाचे त्याचे अनेक सुविचार आजही चीनी शाळाशाळातून घोटून घेतले जातात. विद्यार्थ्यांच्या मनावर लहान वयातच आपल्या देशाचा नकाशा बिंबवायला हवा असं तो मानत असे. तर अशा या नकाशा गुरुनं एकोणीसशे पस्तीस साली चीनचा भू आणि सामुद्री नकाशा तयार केला. न्यू चायना कन्स्ट्रक्शन ॲटलास असं त्याचं नाव. या नकाशात त्यानं पहिल्यांदा चीनी सामुद्रधुनीत दिसणारी टिंब जोडली. त्यातनं एक आकार तयार झाला, गायीच्या जिभेसारखा. त्याला नावच पडलं काऊ टंग. दक्षिणेला पार इंडोनेशियाला ही गायीची जीभ भिडत होती. यानं त्या टिंबांना जोडणारी एक रेष ओढली आणि जाहीर केलं, या साऱ्या प्रदेशावर चीनचा सार्वभौम हक्क राहील. या प्रदेशातील मासेमारी, व्यापार उदीम आणि भविष्यात होणारी इंधन वाहतूक हे सारं चीनच्या अधिपत्याखाली येईल. चीनच्या राज्यकर्त्यांनी बाई मेचूचा प्रत्येक शब्द आणि शब्द पाळला. आज नऊ दशकांनंतर हा सारा प्रदेश चीन आणि सारं जग यांच्यातल्या संघर्षाचा केंद्रबिंदू बनून राहिलाय. हा प्रदेश म्हणजे सध्या आंतरराष्ट्रीय तणावाचा केंद्रबिंदू असलेला साऊथ चायना सी. दक्षिणेच्या समुद्रात चीननं जी कृत्रिम बेटं बनवल्याची टीका होते ती कथित बेटं म्हणजे ही बाई मेचू यानं वर्णन केलं ती गायीची जीभ. या मधल्या नऊ दशकात जग बदललंय. मुख्य म्हणजे चीन आमूलाग्र बदललाय. त्यावेळचा अशक्त, दुर्बल चीन आज महासत्तापदाच्या आसनावर दावा सांगतोय. त्या देशाच्या प्रवासाची ही कहाणी. एकेकाळी आपल्यापेक्षाही मागास असलेल्या चीननं ही प्रगती कशी काय साधली, या प्रगतीचे शिल्पकार कोण, त्यांचे सिद्धांत काय, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न इथं आढळेल. एखादा देश जेव्हा इतकी भव्य प्रगती साधतो तेव्हा त्यामागं अनेक घटक असतात. त्या सर्वांचा उल्लेख इथं असेलच असा दावा नाही, पण त्यातील काहींचे तपशील मात्र नक्कीच असतील. आज चीन अमेरिका, चीन आणि सारं जग कुस्ती आधीची खडाखडी अनुभवतंय. ही प्रत्यक्ष कुस्ती होईल की नाही याचीही काही शाश्वती नाही, पण तरीही खडाखडी मात्र नक्की खरी आहे. ख्रिस्तपूर्व पाचव्या शतकात ग्रीसमधल्या अथेन्समधला विचारवंत थ्युसिडिडीस यानं एक सिद्धांत मांडला.
विद्यमान महासत्तेला जेव्हा एखाद्या उगवत्या महासत्तेचं आव्हान मिळतं तेव्हा एक युद्धसदृश्य परिस्थिती निर्माण होते. हॉवर्डमधले प्राध्यापक, आंतरराष्ट्रीय संबंध संघर्षाचे भाष्यकार ग्रॅहम ॲलिसन यांनी थ्युसिडिडिस याचा दाखला देत या परिस्थितीचं वर्णन केलं, थ्युसिडिडिसचा सापळा, थ्युसिडिडिस ट्रॅप. आजचा चीन आणि आपण यांच्यातल्या तणावाचा अर्थ लावायचा तर आधी हा सापळा समजून घ्यायला हवा. हा त्याचाच एक प्रयत्न. मेड इन चायना या पुस्तकाची लिंक आम्ही या एपिसोडच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. त्यावर क्लिक करून तुम्ही ते घरपोच मागवू शकता. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर आमचं चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तसंच नातेवाईकांनाही नक्की शेअर करा. राजहंसी मोहोर हा podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्मसह राजहंस प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. राजहंसी मोहोर ही राजहंस प्रकाशनाची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची दोन हजार पंचवीसची प्रस्तुती आहे.